महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 जानेवारीच्या आधीच घ्या, असे निर्देश सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला दिले आहे. यापूर्वी मे महिन्यामध्ये पण सुप्रीम कोर्टाने पुढील 4 महिन्यामध्ये तुम्ही जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे महाराष्ट्रामध्ये त्या उरकून टाका असे आदेश दिले होते. परंतु राज्य सरकारने अजूनही या निवडणुका घेतल्या नाही. राज्य सरकारचा हलगर्जीपणा यामुळे पुढे आपल्याला दिसत आहे. राज्य सरकारचं म्हणणं होतं की पुढील या 4 महिने जे होते मागील, त्यामध्ये अनेक सणसूद होते, त्याचमुळे पोलीस यंत्रणेचीही कमतरता होती. तसंच ईव्हीएमचे पण अनेक प्रकरणं पुढे येत होते, त्यामुळे ईव्हीएम मशीनची पण सगळी आम्ही तपासणी केली आहे, असेही राज्य सरकारचं म्हणणं होतं. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला खडसावलं की तुम्ही आता काही कारणं सांगू नका. 31 जानेवारीच्या आत महाराष्ट्रामधील सर्व जे नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, तसंच ग्रामपंचायत, त्याचबरोबर इतर जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. त्यामुळे आता राज्यभरात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं बिगुल वाजेल आणि 31 जानेवारीच्या आत नवीन कारभारी आपल्याला सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहायला भेटतील. काय वाटते तुम्हाला या निर्णयाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.